Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये आपल्या जर कळी निघत नसेल तर,
फुलगळ होत असेल तर,
तेल्या डांबऱ्या येत असेल तर,
साईज होत नसेल तर
या सर्व समस्यांवरती एकच उपाय म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने.
बागाची कंडिशन बघून वातावरण खराब वातावरणात सुद्धा लाल सोनं पिकवणं म्हणजे सोपं नाही. शेतकऱ्यांनी बी याला कष्ट सहा महिन्यात दिवस रात्र केलेला आहे. आणि
त्या शंभर प्लस सेटिंगमधलं एक दोन टक्के सुद्धा आपला माल खराब झाला नाही. नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ज्या डाळिंबाच्या बागेमध्ये आहे या डाळिंबाला जानेवारी मधलं पाणी आहे. या बागेसाठी रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनांचा वापर सगळ्या प्रोडक्टचा करून आज हे बघू शकता की लाल सोनं कसं पिकलंय. झाडाला लाईट लावल्यासारखं, लाल बल्ब लावल्यासारखं झाड दिसतंय. तर या बागेला आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी शहाबाज शेख सरांनी केलेला आहे. तर आपण शेतकरी बांधवांची ओळख करून द्या.
सर नाव सांगा.
नमस्कार नमस्कार मी शेतकरी विनोद जानकर, मुक्काम पोस्ट पिशेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा solapur.
तर आपली झाडांची संख्या किती आहे काय?
आता ॲक्च्युली आपल्या झाडांची संख्या आहे टोटल पाचशे ऐंशी आहे.
पाचशे ऐंशी.
मालावरती झाड आहे ती टोटल फुल झाड आहे ती पाचशे ऐंशी.
बरं, ह्या बागेला पाणी कधी दिलेलं काय, म्हणजे पहिलं पाणी कधी?
सव्वीस पहिलं पाणी आपलं सव्वीस जानेवारीचं आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण ज्या आज बागेला हार्वेस्टिंग होणार आहे, आज हे जे लाल सोनं बघताय या बागेचा आपण मार्चमध्ये एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. सेटिंग शंभर टक्के झाल्यानंतर या बागेचा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूब चॅनलला. तर आज या बागेचं हार्वेस्टिंग होणार आहे. आज बघू शकता की आपण लाल सोनं कशा पद्धतीने पिकलेलं आहे. तर या बागेसाठी आपले खुड खुडूसचे प्रतिनिधी शहाबाज शेख सरांनी आपण यांना या प्लॉ प्लॉटसाठी वेळोवेळी प्लॉटवरती येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण सर कशा पद्धतीने शेतकरी बांधवांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे?
आपण सुरुवातीपासून ह्यांना पहिल्या पाण्यापासून आपण रामा ॲग्रोटेकचे डाळिंब special micronutrient root magic step wise बागाची condition बघून ह्या वर्षी कधी नाही ती या वर्षी मे महिन्यात पाऊस झालेला आहे, त्यामुळं बागाची कंडिशन बघून वातावरण खराब वातावरणात सुद्धा लाल सोनं पिकवणं म्हणजे सोपं नाही. शेतकऱ्यांनी बी याला कष्ट सहा महिन्यात दिवस रात्र केलेला आहे. आणि आपण शेतकरी बंधूंनाच विचारू की त्यांनी कशा प्रकारे कष्ट केले.
प्र पहिल्या वेळेस ज्यावेळेस पहिलं पाणी दिलं त्याच्यानंतर साहेबांबरोबर ओळख झाली. पहिला व्हिडिओ आहेच आपला शंभर प्लस सेटिंगचा. त्या शंभर प्लस सेटिंगमधलं एक दोन टक्के सुद्धा आपला माल खराब झाला नाही. त्याच्यातला टोटल माल आता अजून सुद्धा शंभर प्लस आपल्या झाडावरती डाळिंब दिसतील तुम्हाला.
बरं सर, शंभर प्लस झाड आहे डाळिंब तुम्ही म्हणताय, पण ह्याची शंभर प्लस डाळिंब असून पहिल्या सीझनची झाडं असून ह्याला साईज किती झाली?
साईज दोनशे पासून आता माझ्या हातातला आहे की पाचशे सहाशे पर्यंत, दोनशे प्लस ते सहाशे पर्यंत आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण आज बघू शकताय की पहिल्या वर्षाचं झाड आहे, झाडाची काय कंडिशन आहे, झाडाला फळांची संख्या किती आहे, टोटल सगळा शंभर टक्के माल काढलेला आहे. शेंड्यात कुठेही फळ लोंबकळलेलं आपल्याला दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय असं शेलकं एक झाड शूटिंगमध्ये दाखवण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी दाखवत नाही, तर आपण बघू शकताय टोटली बाग बघा कुठेही, जिथं बघाल तिथं एका ठिकाणी पाच पाच सात सात आठ आठ फळाची संख्या सेटिंग झालेली आहे.
पूर्ण बाग
आणि असं काय नाही की सेटिंग भरपूर आहे म्हणून त्या फळाची साईज झालेली नाही. दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे ग्रॅम साईज आहे फळाची. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने झाड लोड झालेलं आहे. असं फोटो काढण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी आम्ही एक झाड दाखवत नाही तुम्हाला. जिकडं बघल तिकडं लाल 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 सोनं, लाईटचे बल्ब लावल्यासारखं लाल बल्ब. पहिल्या वर्षी झाड आहेत. आज लाईव्ह आपण फळ तोडून बघू की कॅरेट किती भरतंय कॅरेटमध्ये माल. आज कुठं शंभर दोनशे शंभर दीडशे ग्रामची साईजच नाही आपल्याला बघायला इथं. दोनशे तीनशे
बघू शकता तुम्ही, प्रत्येक साईज दोनशे प्लस साईज आणि तीनशे चारशे पाचशे सहाशे
बघा, हे बघू शकताय लाईव्ह तोडतोय आपण, तोडलेलं दाखवत नाही. पहिल्या वर्षाचे झाड आहेत फक्त. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय बारक्यात बारकं झाड घेतलेलं आहे, तरी आपण तिथं समोर बघू शकताय कॅरेट फुल झालेलं आहे. नुसतं म्हणायचं नसतं दोनशे झाले तीनशे झाले चारशे ग्रॅम झाले, हे असं दाखवायला लागतंय लाईव्ह लाईव्ह.
असं असं दाखवावं लागतंय. चारशे पाचशे सहाशे
एका झाडाला कॅरेट, बारक्या झाडाला माग बघू शकताय आपण, समोर तोडलंय मोकळं केलंय मोकळं एक कॅरेट, अशी साईज
झाड खा
साईज बघा साईज.
आहे, लाल लाल नुसतं. साहेब, ही आपण जे बघतोय लाल सोनं, ह्याला पिकवाय काय कष्ट घेतले?
हे तुमचं जर कष्ट साहेब प्रामाणिक असेल तर शंभर टक्के काळी माती तुम्हाला ती सोनं पिकवून देणार. फक्त कष्ट करण्याची
कष्टाच्या जोडीला तुम्ही काय केलं, कशाची साथ दिली, साथ कशाची दिली,
सात सात
सात रामा ॲग्रोटेकचीच आहे की साहेब.
काय रामाकडे काय काय वापरलं तुम्ही?
टोटल जेवढी प्रोडक्ट डाळिंब स्पेशल असेल, रूट मॅजिक असेल, सुरुवातीपासून पहिल्या डे वन पासून आपण ते सुरुवातीपासून पूर्ण रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती आपण लाल सोनं शंभर टक्के विश्वास ठेवूनच आपण लाल सोनं पिकवलं.
म्हणजे सुरुवातीपासून शंभर टक्के विश्वास ठेवला, त्या विश्वासाला आज फळ काय मिळाले?
फळं आता तुमच्या समोरच आहे.
बरं, तुम्ही आता बाहेरचा आपण Rama Agrotech व्यतिरिक्त बाहेरचा आपण याला काय वापरले, काय सोडले,
हम्म बाहेरचं काय जर एका दुसरा स्प्रे Rama ॲग्रोटेकचा नव्याण्णव टक्के वाटा आहे, एक
म्हणजे किती टक्के वाटा आहे Rama Agrotech?
म्हणजे आज शेतकरी बांधव समक्ष काय सांगताय शेतकरी मित्रांनो बघा, हे आम्ही नाही म्हणत, स्वतः शेतकरी काय सांगतायत की नव्याण्णव टक्के Rama Agrotech आहे आणि फक्त एक टक्का मार्केटमधलं वापरलंय.
पर्सेंटच आपण मार्केटमधलं वापरलंय ते पण थोडंसं बुरशीनाशक कीटकनाशक.
वातावरण
कीटकनाशक बुरशीनाशक वातावरण बदलत्या वातावरणानुसार फक्त कीटकनाशक बुरशीनाशक ते पण एक टक्का. मग तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशकाच्या जागी आज हे जे लाल सोने पिकवलंय ह्याला नेमकं कशाचा स्प्रे घेत होता, नेमकं काय करत होता?
ह्याच्यावरती पूर्ण जे आता ही दिसतंय आपल्याला, ह्याच्यावर डाग नाही तर किंवा कलर आहे, ग्लेजिंग आहे, ह्याला टोटल निमकरंज आणि कापराचा इफेक्ट आहे.
हो, म्हणजे ही जी म्हणताय
किती दिवसाला हात झाला आपला?
हे दहा दिवसाला हां
तुम्ही लाल सोनं ह्याला निमकरंज गरम करून कापूर टाकून मारलंय म्हणताय, किती दिवसाला मारलंय?
मारलेलं आहे. दहा दिवसाला आपण कंपल्सरी स्प्रे घेत होतो त्याचा कंपल्सरी.
दहा दिवसाला कंपल्सरी स्प्रे घेतलाय,
मग वातावरण तुमचं चांगलं असू द्या नाहीतर खराब असू असते, आम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून पण घेतलंय आणि नंतर पण ज्यावेळेस वातावरण खराब असेल त्यावेळेस पण घेतलेलं.
खराब असू द्या.
जर समजा आपल्याला Rama Agrotech प्रतिनिधी आणि त्याच्या प्रोडक्टबद्दल जर बोलायचा विषय झाला तर Rama Agrotech ही कंपल्सरी जरी वापरलं तरी शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आहेच, त्याच्या त्याच्यात काही दुमत नाही. पण राहिला याच्या पलीकडचा जाऊन विषय साहेब, ॲक्च्युली मी साईटवरती प्लॉटवरती एकटा असतो आणि वडील आम्ही दोघंजण. ही एवढी टीम दिसते ना साहेब, आज चार दिवस झाला आम्ही रात्रंदिवस इथं आहे, ह्याची राखण करतोय.
म्हणजे साहेब तुम्हाला
म्हणजे माणुसकीच्या पलीकडे जाऊन सुद्धा Rama Agrotech तुम्हाला जपतंय.
साहेब एक सहा सात दिवसापूर्वी शेख साहेबांच्या फोनवरून आपला फोन झालता की तुम्ही एक शाळा तुमचे मनातलं दुःख बोलून दाखवलं की बाग राखायला वडील म्हणतात की आज एवढा आठ दहा लाख रुपयाचा माल आहे, पोरा देऊन टाक माल.
हो हो
तर तुम्हाला मी त्यावेळेस एक शब्द दिलता की साहेब जर वेळ आली तर आम्ही तुमची बाग राखाय येऊ.
हो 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 आणि तो शब्द पाळलाय पाळलाय साहेब, शंभर टक्के पाळलाय.
पण ते आम्ही जे शब्द दिला ते पाळला का साहेब? आम्ही किती जण आणि किती दिवस आम्ही बागेत तुमच्या बरोबर आहे,
टोटल एक माळशिरस तालुक्यातले एक सात आठ जण प्रतिनिधी आहे ती रोज संध्याकाळी आठ ते संध्याकाळी सहा सकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या प्लॉटवरती असते ती, मुक्कामी आहे.
म्हणजे मुक्कामी आहे आम्ही. कशाला आता आमचं
आणि ऊन वारा पावसाची कुठलीही ही न करता शंभर टक्के आपल्या डाळिंबीची राखण केली.
साहेब आमचं आज तुम्ही माल हार्वेस्टिंग करणार आहे, औषध दिलं तर रंगारी दिलं तर सगळं औषधाचा शेड्यूल कंप्लीट झालं, तर औषध मारणार नव्हता, तरी पण आम्ही का आलो इथं? काय मग आम्ही तुम्हाला औषध देणार नव्हतो काय नव्हतो, तरीही काय कारण एवढं माणुसकी जपण्याचं काय कारण?
का आलेलं दिसतंय की
फक्त तुम्ही एक तुमच्या मनातली खंत बोलून दाखवली.
माणूस की म्हणजे खंत बोलून दाखवली आणि ज्या गोष्टीची आपल्याला भीती वाटत होती बाबा ही असं घडू शकतं.
हो बरोबर,
आता ही लाल सोन आहे साहेब, कुणालाही वाटणार आहे दोन झाडं नेली तर आज माझं पाच हजार रुपये आहेत.
उघडच आहे.
Rama Agrotech आपल्याला शेतकरी मित्रांनो तुमचा तेल्या डांबऱ्या कुजवा ह्याच्यापासून पण वाचवते.
आणि ह्याच्या पलीकडे ती जाऊन जर तुम्हाला चोरांपासून वाचवायचं असेल वाचायचं असेल तरी सुद्धा ही आपल्याला वाचवू शकते. ती ही शंभर टक्के पहिल्या भारत आपल्याला खात्री आली,
बरं, आम्हाला आम्ही तुम्हाला खंबीरपणे साथ दिली का म्हणजे सगळ्यांनी?
शंभर टक्के साथ दिली. मग ती रात्रीचा असू द्या, दिवसा असू द्या किंवा कुठल्याही बाबतीत आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, शंभर टक्के रामा ॲग्रोटेकनं आपल्याला साथ दिलेली.
साहेब, ही आज आपण ही लाल सोन्याची साईज बघतोय तीनशे चारशे पाचशे सातशे ग्राम, ह्याचं काय कारण नेमकं रामाग्रोटेकच्या कुठल्या प्रोडक्टमुळे?
बा बायोसृष्टी आणि बायोसमृद्धी, हो शंभर टक्के सायझर ह्याच्यावरती आपण पूर्ण एवढी साईज केलेली आहे.
बायोसृष्टी समृद्धी म्हणजे शंभर टक्के रामाग्रोटेकचे बायोसृष्टी सायझर बायोसमृद्धी ह्याच्यावरती ही साईज झाली.
शंभर टक्के Rama Agrotech हां साईज झालेली.
शेतकरी म्हणतात की नुसतं म्हणतात म्हणतात, हे खरं सांगताय का, मनापासून सांगताय का?
अहो शंभर टक्के मनापासून नाव खात्री देऊन सांगतोय.
पण का नुसता व्हिडिओ चालू आहे म्हणून तुम्ही बोलून दाखवताय की सृष्टीनं झालंय?
नाही नाही शंभर टक्के आपण जे रिझल्ट बघितला ते सांगणार. मी शेतकरी आहे साहेब, मी कुठल्या दुसऱ्या शेतकऱ्याला फसवू, जे आहे तेच मी सांगणार ना.
नाही नाही, पण हे जे सगळं लाल सोनं बघतो हे ह्याची कमाल फक्त बायोसृष्टी आहे, सृष्टी आहे.
बायो बायोसृष्टी
किती दिवसाला डोस दिला सर आपण?
आपण एक साधारण दहा दिवस हां हां
आपण जे शेड्यूल वापरलंय तर रामाग्रोटेकचं ड्रिप ऍप्लिकेशन किती दिवसाला आणि स्प्रे किती दिवसाला कसं करत होता नियोजन?
हां निमकरंज दहा दिवसाला आपण कंपल्सरी घेत होतो आणि दहा ते बारा दिवसाला आपण खालून ड्रिंचिंग बायोसृष्टी आणि समृद्धी सोडतो.
बरोबर. आमचे माळशिरस तालुक्यातील खुडूस गावचे प्रतिनिधी शहाबाज शेख सरांनी या प्लॉटला पहिल्या दिवसापासून मार्गदर्शन केलेलं आहे. वेळोवेळी प्लॉटला येऊन प्लॉटच्या कंडिशननुसार तर शेख साहेब आपण शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे बाग केली आणि त्याचा आज शेतकऱ्यांना समाधान मिळालेलं आहे.
समाधान.
तर ते काय त्यांच्याबद्दल काय आहे तुम्ही बोलू शकता?
शेतकऱ्यांनी दिल पहिल्या दिवसापासून आमची भेट झाली, पहिल्या दिवशी आलो बागाला, त्यांना सगळं नियोजन सांगितलं आणि नुसते आपण औषधं देऊन पण चालत नाही, शेतकऱ्यांनी वेळोवेळी शेड्यूलप्रमाणे औषध वापरणे गरजेचं आहे. प्रत्येक कंडिशनला शेतकऱ्यांनी मात करणे गरजेचं आहे. आपण औषधं देऊ पण शकतो, पण शेतकऱ्यांनी त्याच्यावर शेतकऱ्यांचं कष्ट भरपूर आहे.
एका झाडाचं शंभर टक्के आपल्याला एक कॅरेट माल निघलेला आहे. आपली अपेक्षा होती बारा ते तेरा किलोची पहिल्या वर्षाच्या झाडाची, पण आता एक कॅरेट फुल झालंय, म्हणजे साधारण एक अठरा ते वीस किंवा सतरा या रेंजमध्ये आपल्याला ॲव्हरेज मिळेल एका जा हो पहिल्या वर्षाच्या झाडाला.
पहिल्या वर्षाच्या झाडाचे बघू शकताय असं एका झाडाला, पहिल्या वर्षाच्या झाडाला. आपण तर शेतकरी मित्रांनो एका झाडाची पूजा करू. आपल्या रामा ॲग्रोटेकच्या परंपरा आहे शेतकऱ्याचा सत्कार, आणि ज्या आपल्याला काळ्या मातीमध्ये लाल सोनं पिकवून दिलेलं आहे अशा डाळिंबाच्या झाडाचा आपण हार घालून सन्मान करूया. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काळ्या आईत लाल सोनं पिकलेलं आहे त्या आपण झाडाचा हार घालून सन्मान करूया आणि तसंच शेतकरी बांधवांचा पण सत्कार करूया.
तर Rama Agrotechचे खंबीर शिलेदार शहबाज शेख या शेख सरांनी आपल्या या बागेला पहिल्या दिवसापासून प्रत्येक आठवड्याला येऊन प्लॉटवरती शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं म्हणून, आणि सगळ्यात महत्त्वाचं शे शेख सरांनी मार्गदर्शन करून शेतकऱ्यांनी ते शेड्यूल फॉलो करून वेळोवेळी कमी जास्त शेख सरांना बोलवून जे मार्गदर्शन करून जे आज लाल सोने पिकले म्हणून त्या शेतकरी बांधवांचा शेख साहेब आपण हार घालून सत्कार करावा, सन्मान करावा.
करायचं. रामकृष्ण हरी.
राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज जे बागेचं हार्वेस्टिंग चालू आहे तर शेतकरी बांधवांना विचारू की आपण आपला माल त्यांचा काय रेटने दिलेला आहे. तर जानकर साहेब, आपण सांगा की बाबा हा व्यवहार तुमचा कसा झालेला आहे, म्हणजे मालाला काय किंमत दिलेली आहे?
आता म्हणजे मार्केट रेंज जर बघितली तर मार्केट रेंजमध्ये थोडंसं मार्केट रिवर्स असून सुद्धा आपल्या साईजवरती आणि चमकवरती आपल्याला एकशे अकरा रुपयाचा रेट मिळाला आहे. पूर्ण झाड त्यांनी मोकळं करायचं,
म्हणजे चालू कंडिशनला जेवढं झाडावर माल आहे तेवढा झिरो कटिंग, म्हणजे बाग बाग बागेला काय ठेवायचं नाही.
तेवढा सगळा त्यांनी घ्यायचा. झिरो कटिंग, झिरो कटिंग काहीच ठेवायचं नाही त्यांनी, एकही डाळिंब आपल्या बागेवरती ठेवायचं नाही, पूर्ण झाड मोकळं करून न्यायचं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी बांधव स्वतः सांगत आहेत की झिरो कटिंग म्हणजे झाडाला एकही फळ ठेवायचं नाही, न एकही फळ ठेवता एकशे अकरा रुपये म्हणजे सरासरी झाड रिकामं करून त्या झाडाला जे काय फळ असेल तेवढं सगळं काढायचं, एकशे अकरा रुपये किलो रेट. तर मला जानकर साहेब सांगा, ही आपली झाडं किती आहेत साधारण, ॲव्हरेज माल काय? आता तर आपण लाईव्ह बारकं ॲव्हरेज झाड पकडलेलं तोडलंय, समोर आपल्या कॅरेट भरलेलं आहे. आपली मालावर असलेली झाडं बागेमध्ये किती आहेत?
मालावर पूर्ण मालावरती झाडं असणारे पाचशे ऐंशी आहे ती.
पाचशे ऐंशी. तर आता आपण बघितलं एक झाड तोडलं, एक कॅरेट भरलं, साधारणपणे पाचशे ऐंशी झाडात माल काय निघू शकेल
आपण ॲव्हरेज आता माझा अंदाज होता की बाबा पाचशे ऐंशी झाडामध्ये साधारण साडेसात ते आठ टन माल निघेल टोटल पाचशे ऐंशीमध्ये.
टोटल? आता आपण लाईव्ह एक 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 झाड तर तोडलंय
पण एक झाड तोडले असं वाटतं की ही कमीत कमी दहा टन माल निघेल, दहा टनाच्या आसपास.
दहा टन, म्हणजे जरी राऊंड वगैरे आपण दहा टन म्हणजे उघड दिसतंय की बार ॲव्हरेज झाडाला एक कॅरेट निघाले, जर वीस किलो माल जर एका झाडाला जर निघाला तर उघडच आहे की दहा टन प्लस माल कधी बी डोळे दाखवून निघणार आहे.
हम्म हम्म कधी कधी निघू शकतो.
मग आज जो तुम्ही रेट दिला एकशे अकरा रुपये किलोला झिरो कटिंग, तर दहा टनाचा हिशोब केला तर साधारण उत्पन्न काय निघू शकेल आपल्या पाचशे ऐंशी झाड?
हम्म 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 एक अकरा लाखाच्या आसपास उत्पन्न निघू शकते.
अकरा लाख. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की पाचशे ऐंशी झाड आहेत पहिल्या बाराचे. शेतकरी बांधव स्वतः काय सांगतात की अकरा लाख रुपये माझं उत्पन्न निघू शकतंय.
बरं सर, मी पहिल्यांदा आलतो तेव्हा तुमची अपेक्षा काय होती, आपल्याला किती माल निघेल, किती दर गावल, किती?
किती उत्पन्न निघेल?
साहेबांना ज्यावेळेस पहिल्यांदा साहेबांचा व्हिजिट झाला, आम्ही पाणी द्यायच्या अगोदर किंवा इत्रेल मारायच्या अगोदर ते त्यावेळेस ह्या साहेबांनी आपण एवढंच म्हणलं होतं, साहेब की माझे दोन एकर बाग आहे, दोन एकरात मला खर्च जाऊन तीन लाख रुपये जरी राहिले मला भरपूर झालं, पण आज खर्च वजा जाता माझ्याकडे आठ ते नऊ लाख रुपये शिल्लक राहतील.
म्हणजे आज शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधव काय सांगतात आनंदानं की फक्त खर्च वजा खर्च मायनस करून त्यांना दोन एकरातनं फक्त तीन लाख रुपयाची अपेक्षा होती. आज स्वतः काय सांगतात की मला खर्च जाऊन आठ लाख रुपये शिल्लक राहतात. म्हणजे त्यांच्या अपेक्षेच्या डबलपेक्षा जास्त उत्पादन, थोडंसं कमी टिबल उत्पादन आणि पहिल्या वर्षाची झाड आहेत.
टेबल. तुम्ही Rama Agrotechचे सगळे प्रोडक्ट रेग्युलरमध्ये शेड्यूलप्रमाणे वापरल्याबद्दल आणि वेळोवेळी तुम्ही सगळं प्लॉटला केल्याबद्दल कंपनीकडून तुमचे धन्यवाद.
आणि तुम्ही बी आम्हाला प्रत्येक वेळोवेळी ती सहकार्य केल्याबद्दल आणि परफेक्ट नियोजन करून दिल्याबद्दल आम्ही बी तुमचं Rama Agrotechच्या प्रतिनिधीचं आणि कंपनीचा आभार मानतो.
आणि महत्वा आणि महत्वाचं म्हणजे पाच दिवस झाला आपण कशी राखण केली ती थोडंसं एक दोन मिनिटं सांगा.
पाच दिवस झाला आता हा प्लॉट माझ्या घरापासून माझं रान साधारण एक दीड किलोमीटरवरती आहे. पाच दिवस आम्ही तिघजण असतो इथं कंपल्सरी, पण हा मालाची शायनिंग बघता, क्वालिटी बघता असं लक्षात यायला लागलं की बाबा थोडंसं आम्हाला चोरांचा सुळसुळाट जाणवला.
चोरांचा सुळसुळाट आहे.
कारण एक वेळेस हा आमचा कार्यकर्ता ह्याला पण दिसली चौघजण, ह्यांनी त्यांना ताणून लावलं. तेव्हा साहेबांनी फोन केला मी की साहेब जरा धोका असू शकतोय, कारण माल थोडा आठ ते दहा लाखाच्या वरती माल आहे, मग तो मग आम्हाला जरा सहकार्य करा. मग सावंत साहेब आणि साहेबांबरोबर बोलणं झालं. त्या डेपासून आज सहावा दिवस आहे साहेब, ही कंटिन्यू रात्रभर आपल्याबरोबर असते ती. मग ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला?
म्हणजे शेतकरी बांधवांना आम्ही तर तुम्हाला सेटिंग करून दिलं, साईज करून दिली, कलर आणला, चमक आणलं, शायनिंग आणलं. शेतकरी बांधव काय सांगतात की ह्याच्या पलीकडं आणखीन काय असू शकतं.
बरं, या सहा दिवसात आमचं काय तुम्हाला प्रोडक्ट म्हणजे सोडण्यासाठी तुम्हाला थांबा म्हणलं का कशासाठी?
नाही नाही नाही, ह्यांनी आपल्याला फक्त कलर यासाठी आणि थोडंसं थांबा म्हणले, त्याच्या पलीकडे काय नाही. आणि जर मी ह्यांना तेच म्हणत होतो की साहेब आपण काढून घेऊ माल, कारण थोडासा धोका निर्माण व्हायला लागलाय. साहेब म्हणलं आम्ही स्वतः येतो, थोडंसं थांबा, साईज वगैरे होऊन जाईल.
बरं, थांबल्याप्रमाणे काय त्याचं चीज झाली का काय, म्हणजे कलर?
नाही नाही, शंभर टक्के चीज झाली, काही अडचण नाही,
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता शेतकरी बांधव काय सांगतात, सहा दिवस झालं बागेला एकही स्प्रे दिला नाही किंवा एकही ड्रिपनं कुठलं औषध म्हणून सोडायला दिलं नाही, तरी आम्ही त्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर आमची माळशिरस तालुक्यातली पाच सात जणांची टीम शेतकऱ्याच्या बांधावर रात्रभर मुक्कामाला आहे. याच्यापेक्षा आनंदाची शेतकऱ्याला कोणतीही गोष्ट नाही. आम्ही नुसतं विकायचंच काम करत नाही बघणार आहे डाळिंब बागायतदारांना. तर आम्ही वेळ आली तर शेतकऱ्यांना शब्द दिलता की तुमची बाग राखायला सुद्धा आम्ही, आणि तो शब्द आम्ही पार पाडला. साहेब, आम्ही जो शब्द दिलता त्या शब्दाला आम्ही जागा राहिलो का?
शंभर टक्के पाडत, शंभर टक्के जागलाय साहेब.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तुमचं पण धन्यवाद साहेब.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये आपल्या जर कळी निघत नसेल तर,
फुलगळ होत असेल तर,
तेल्या डांबऱ्या येत असेल तर,
साईज होत नसेल तर,
या सर्व समस्यांवरती एकच उपाय म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने,
सृष्टी सायझर,
डाळिंब स्पेशल बायोसमृद्धी,
निमकरंज.
रंगारी या सर्व प्रोडक्टचा वापर करा आणि आपल्या बागेमध्ये लाल सोनं पिकवा. म्हणूनच आम्ही म्हणतो शेती तुमची, आमची, वाया नाही गेला.
खात्री नाद केला पण.